शर्मिष्ठाने जे काही बोललं ते चुकीचं होतं, पण तिच्या संग जे आता घडतंय, जे घडलंय ते बरोबर आहे का, हा आजचा प्रश्न आहे. आपल्याला आज प्रश्न हे हिंदुत्ववादी सरकार मोदींना विचारायचे मित्रांनो. आणि आपला आजचा हा प्रश्न, हा सवाल हा विचारायचे आहे त्या हिंदुत्ववादी लोकांना. पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदापूर येथे दंगे झाले, 119 घरं उद्ध्वस्त केले, तिथं हत्या करण्यात आल्या, हिंदूंना त्या ठिकाणी पलायन करण्यास भाग पाडलं. त्या ठिकाणी हे बंगालचे पोलीस फोर्स आहे, त्या ठिकाणी ते पोचू शकत नाहीत, कारण त्यावेळेस कोर्टाने तिथल्या सरकारला आणि पोलिसांना फटकारलं होतं का की एवढे काय की 24 परगणा असेल किंवा जे काही मुर्शिदाबाद आहे त्या ठिकाणी एवढे जातीय सांप्रदायिक दंगे झाले, त्यावेळेस पोलीस शांत का, पोलीस कुठली ॲक्शन का घेत नाही? कोर्टानं फटकारलं, पण त्यावेळेस राज्य सरकारला ते एक कायद्याचा भाग आहे, शांतता असावी हे वाटलं नाही का, हा एक प्रश्न आहे. आणि या ठिकाणी एका मुलीनं भावनेच्या ओघातून एखादी गोष्ट बोलली, ती चुकीची असेल, तिनं ती चूक मान्य केली, ती पोस्ट हटवली आणि तिनं माफीसुद्धा मागितली. एखादी पोस्ट केली, डिलीट केली आणि माफी मागितली, तरीही त्या मुलीला टार्गेट करून 1500 किलोमीटर वर जाऊन कलकत्ता पोलिसांना जी कामगिरी केली आहे, हे कामगिरी म्हणजे नेमकं काय? अहो, गुन्हा एकच आहे, पण एका गुन्ह्याला दोन वेगळे वेगळे कायदे, एक अलग अलग न्याय हा का? हा प्रश्न ह्या सोशल मीडियामधून आम्ही विचारतोय सरकारला. वन नेशन वन लॉ, एका गुन्ह्याला तरी दोन शिक्षा का दिल्या जातात? कारण बघा, काही घटना महाराष्ट्रामध्ये घडल्यात मित्रांनो आणि भारतामध्येही घडत आहेत. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये जे काही जाळपोळ झाली, एवढा आक्रोश होता, त्याच्यावरती ते सरकार, तेथील पोलीस हे ब्रश शब्दही काढत नाहीत. पण एका मुलीला पकडण्यासाठी, 22 वर्षीय मुलीला पकडण्यासाठी ते पश्चिम बंगालहून 1500 किलोमीटरवर जाऊन तिला अटक करतात. इथं आम्हाला एक प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतो. जे काही डेमोक्रॉसी म्हणतात, जे काही पुरोगामी बांडगुळं आहेत, हे बांडगुळं आता आपल्या टांगड्याखाली शेपटी घालून हे आता फक्त पाहत बसले असतील, ते आता यावरती काही नाही बोलणार. महाराष्ट्रातील जे काही ताईचे प्रेमी आहेत, ममता दिदीचे प्रेमी आहेत, ती या विषयावरती काही नाही बोलतात. पण महाराष्ट्रामध्ये टाचणीही पडली तर यांच्या बुडाखाली मूळव्याधाची आग होते आणि ते भड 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 बोलायला लागतात. पण ज्यावेळेस असे काही प्रकरणं होतात त्यावरती हे बिलकुल शांत असतात. आज पूर्ण महाराष्ट्र, आज पूर्ण भारत ते हिंदुत्ववादी आहेत, ते ह्या ताईच्या पाठीमागं हे खंबीरपणे उभा आहेत.
शर्मिष्ठा पनोली नावाची एक मुलगी लॉसाठी, तिचं लॉ सुरू आहे पुण्याला, पण जे काही पहलगाम अटॅक झाला, ऑपरेशन सिंदूर झालं, त्यावरती जे पाकिस्तानी आतंकवाद्यांच्या पाकिस्तानी काही कट्टरपंथीयांच्या जे कमेंट्स यावरती यायच्या त्याला उत्तर म्हणून त्या मुलीनं भाष्य केलं होतं. त्या मुलींची भाषा योग्य असेल नसेल ते आपल्याला याची देणं घेणं काही नाही. जे बोलली आहे ते बोलायला नको होतं, कारण कुणाच्याही धर्माच्या भावना दुखवणं हे आपल्याला आपला धर्म शिकवत नाही. पण या ठिकाणी त्या मुलीनं त्या लोकांना रिप्लाय देण्यासाठी तिने काही गोष्टी बोलल्या होत्या आणि तिला ज्यावेळेस समजलं त्यावेळेस त्यांनी डिलीटसुद्धा केल्या. पण त्याचे काही स्क्रीनशॉट, काही शॉर्ट व्हिडिओ लोकांनी व्हायरल केले आणि त्याखाली कमेंट यायच्या, तुझ्यावरती रेप करेन. त्या मुलीला रेपच्या धमक्या यायच्या, तिला सर तनसे जुदा, तिला अशाच धमक्या यायच्या. मग ह्या जो कायदा आहे, मग ह्या कमेंट्सवरती, ह्या सगळ्या गोष्टीवरती नाही का? फक्त हा कायदा एका विशिष्ट धर्मातील लोकांना टार्गेट करून 1500-1500 किलोमीटर जाऊन त्यांना अटक करून जेलमध्ये डांबण्यामध्ये आहे का? हा एक खडा सवाल शासनाला आहे. कारण पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री हे बॅनर्जी आहेत, पण शेवटी आपला एक भारत हा एक संघराज्य देश आहे आणि यासाठी केंद्र या ठिकाणी हस्तक्षेप करू शकतं. मित्रांनो, TMC खासदारनं शिवलिंगावर त्यांनी कंडोम चढवला होता, विटंबना केली, ते आज TMCच्या खासदार आहे. त्यावरती यांनी कुठली ॲक्शन नाही घेतली त्यावेळेस. कारण ॲक्शन काय, त्या मुलीला 1500 किलोमीटर जाऊन पकडायचं कारण फक्त एकमेव एकच आहे की आपल्या कलकत्त्यामधील किंवा पश्चिम बंगालमध्ये जे काही राजकीय पोळी भाजायचे काम आहे, जे आपल्या विशिष्ट प्रवर्गाला, हा प्रवर्ग आपल्या विशिष्ट लोक आपल्या पाठीमागं राहायला पाहिजे आणि ते आपली वोट बँक जायला नको आहे, या भावनेतून ही मित्रांनो अटक झालेली आहे. ही अटक करून त्याने फक्त दाखवून दिलं नाही की आम्ही ह्या मुलींना अटक केलोय, ते दाखवून दिलंय की जो कोणी यांच्याविषयी काय बोलेल, जे कोणी काय यांच्या विरोधामध्ये बोलेल, त्या सर्वांची हालत अशीच होईल आणि सर्वांना असंच करण्यात येईल, हे त्यातून दाखवायचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे. आणि याच्या काही समर्थनामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये काही पार्ट्या आहेत, ह्या पार्ट्या या विषयावरती काहीच नाही बोलणार, हे मूग गिळून गपचूप बसणार, त्यावरती यांच्या तोंडातनं कुठलाही शब्द येणार नाही. परत तोच प्रश्न येतो, भारतामध्ये एक गुन्ह्याला दोन वेगळे वेगळे कायदे का? एका मुलीनं एका धर्माविषयी, विशिष्ट धर्माविषयी विशिष्ट वाक्य बोललं, चुकीचं आहे, हे आम्हाला मान्य आहे, त्या मुलीने माफी मागितली, व्हिडिओ डिलीट केला. पण आमच्या देवी देवतावरती तुम्ही कंडोम चढवताय, विटंबना करताय, मग ते तुमच्यामध्ये, तुमच्या मंत्रिमंडळामध्ये, तुमच्या सरकारमध्ये ते पदावर लोक आहेत, त्यांच्यावरती कार्यवाही का होत नाही? भारतामध्ये राहून पाकिस्तानाचे नारे देणाऱ्यावरती कार्यवाही का होत नाही? भारतामध्ये राहून ऑपरेशन सिंदूरविषयी अपशब्द बोलणाऱ्या लोकांवरती कार्यवाही का होत नाही? भारतामध्ये राहून पाकिस्तानाचे नारे आणि पाकिस्तान जिंदाबाद ह्या घोषणा देणाऱ्याविषयी का कार्यवाही होत नाही? आपल्या देवी धर्माची विटंबना होते, देवी धर्माविषयी काहीही घाण घाण बोललं जातं, मग त्यावेळेस फ्रीडम ऑफ स्पीच हा वापर करून ते मोकळे होतात. मग ह्या मुलीला फ्रीडम ऑफ स्पीच याचं स्वातंत्र्य नाही का? ही मुली भारतामध्ये नाही का? किंवा ह्या हिंदू लोकांना हे फ्रीडम ऑफ स्पीच वगैरे काही लागू नाही का? ते नेहा राठोड नावाची पोरगी नाही ती बोलून गेली पाठीमागे, ते बाहेर आज आझाद फिरते आणि फक्त एका पोस्ट टाकली, डिलीट केली, माफी मागितली तरीही या मुलीला ह्या सगळ्या गोष्टी फेस कराव्या लागतात. आणि खास म्हणजे या ठिकाणी पश्चिम बंगाल पोलीस एवढं कार्यतत्पर आहे की ते त्या मुलीला अटक करण्यासाठी, एका माफी मागितलेल्या मुलीला अटक करण्यासाठी 1500 किलोमीटरवर जाऊन तिला अटक करतं, यात आपला पुरुषार्थ दाखवतं. आणि यावरती जे पश्चिम बंगाल सरकार आहे ते काय म्हणतं, ते काही ज्यात कार्यवाही झाली आहे ही कार्यवाही ही कायद्याच्या मार्गाने झाली आहे किंवा कायद्यामुळे झाली आहे. मग ज्यावेळेस मुर्शिदाबादमध्ये काही घटना घडली होती त्यावेळेस ह्यांच्यावरती कायद्यानं फटकारलं होतं कायद्यानं ज्यांना की तुम्ही तुमचे पोलीस काय करत आहेत, त्यावेळेस यांना ह्या नाही दिसल्या गोष्टी. फक्त भारतामध्ये तुम्हाला राहायचं आहे तर तुम्हाला शांतच राहायचं आहे, तुम्हाला यांना काही नाही बोलायचं आहे, तुम्हाला कुणाविषयी काही नाही बोलायचं आहे. आपल्या धर्माचा कोणी मान राखावा असं वाटत असेल तर आपणही त्या दुसऱ्या धर्माचा मान राखायला शिकला पाहिजे. तुम्ही काहीही बोला, विटंबना करा, मूर्त्या फोडा, देवळं तोडा, काही तुम्ही करा, त्यावरती आम्ही काहीच नाही बोलणार. काय बोललं तर डेमोक्रेसी आहे, सर्व धर्म निरपेक्ष आहे. पण ज्यावेळेस एखादी घटना काही अनावधानाने घडते त्यावेळेस मात्र ह्या गोष्टी येत नाही. डायरेक्ट आमच्या धर्मावर तुम्ही हात घातला, घाला घातला असे आरोप होते आणि त्या संबंधित व्यक्तीला मारण्यापर्यंतच्या धमक्या सुद्धा जातात आणि त्यावरती हे प्रशासन काहीच नाही बोलत. त्यावेळेस हे लोक काहीच नाही बोलत, नाही राजकारण बोलत नाही, कोणीच काहीच नाही बोलत. ह्या लोकांना देणं घेणं काहीच नाही, फक्त वोटिंग, फक्त मतांचं देणं घेणं आहे यांना. हिंदू धर्म आता बुडत चाललाय याची उदाहरणं हेच आहेत मित्रांनो. आपण जाती जातीमध्ये वाटून बसलोय, आपण कास्ट कास्टमध्ये भांडणं करतोय आणि आपला फायदा तिसराच कोणीतरी घेऊन जातोय. एक काळ असा येईल, या महाराष्ट्रामध्ये जे राजकारण जे चाललंय ते पाहता आपली सुद्धा अवस्था त्या पश्चिम बंगालसारखी होणार नाही याची दक्षता आपल्यालाच घ्यावी लागेल.
कारण काय, तुम्ही पाहिलं असेल जे काय चाललंय, जे काय चालवलं जातंय ते अतिशय निंदाजनक आहे आणि अतिशय घृणास्पद आहे. या गोष्टीचा जेवढा तिरस्कार करावा तेवढा कमीच आहे. कुणाविषयी हर्ट स्पीच जे आहे, हेट स्पीच आहे देऊ नये या पदाची आम्ही आहोत, पण फक्त प्रश्न शेवटी एकच राहतो, एका गुन्ह्याला दोन दोन वेगळ्या वेगळ्या शिक्षा का? व्हिडिओ मित्रांनो शेअर करा. नमस्कार.